भगवान शिवशंकर आपल्या भक्तावर किती प्रेम करतात ते तुम्ही ऐका. एके दिवशी ब्रह्मर्षी नारद वैश्वानराच्या घरी आले. त्यांनी त्यांचा आदर सत्कार केला व आपल्या पुत्राला त्यांच्या चरणावर घातले. त्यांनीही त्याला प्रेमाने जवळ बसवले. उत्सुकतेने त्याची सामुद्रिकी लक्षणे पाहिली व म्हणाले, वैश्वानर, हा तुमचा पुत्र सर्व शुभ लक्षणांनी युक्त आहे. हा मोठा शिवभक्त होईल. पण 12व्या वर्षी याला विजेपासून धोका संभवतो, तरी सावध राहा. भविष्य सांगून नारद मुनी निघून गेले. नारदाचे भाषण ऐकून वैश्वानर आणि शुचिष्मती यांच्यावर जणू वज्राघातच झाला. ते दोघे चिंतेने आक्रोश करू लागले. तेव्हा गार्हपत्याग्नीने त्यांना धीर दिला. त्यांचे सांत्वन केले व म्हणाला. तुम्ही रडू नका, चिंताही करू नका. आपण भगवान शंकराचे भक्त आहोत आणि यमराज शिवभक्ताच्या वाटेला जात नाही हे तुम्हाला माहीतच आहे. मी शिवप्रसादाने जन्मलो आहे. मग माझ्या मरणाचे भय का बाळगता? मी तुम्हाला एक कथा सांगतो, ऐका. पूर्वी श्वेतकेतू म्हणून एक निष्ठावान शिवभक्त होते. ते शिवजींची पूजा करत असताना यमदूतांनी त्यांच्यावर पाश घातले. तेव्हा गणपतीने ते पाश तोडून टाकले आणि मुद्गलाने झोडून त्या दूतांना ठार केले व वृत्त कळताच यमराज रेड्यावर बसून त्वरेने तेथे आले आणि आता मला कोण अडवते अशी गर्जना करून त्यांनी श्वेतकेतूवर पाश टाकला. ही त्यांची आगळीक पाहून कार्तिक स्वामी संतापाने त्यांच्या अंगावर धावले. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता त्यांना ठार केले. त्यानंतर गणपतींनी यमलोकावर स्वारी करून ते नगर पार उद्ध्वस्त केले. यमगणांचा नाश करून तेथील नरकात खितपत पडलेल्या सर्व जीवात्म्यांना मुक्त केले आणि सर्व आगीने अग्नी लावून विश्वकर्म्यांनी रचलेली ती संपूर्ण यमपुरी जाळून भस्मसात केली. मग ते शिवजीपाशी आले. त्यांना आपला पराक्रम सांगितला. ते वृत्त ऐकून त्यांना आनंद झाला. त्यांनी श्वेतकेतूचे मृत्युंजय असे नाव ठेवले. यमदूतांनी हा सर्व प्रकार सूर्यदेवांना कळवला तेव्हा त्यांना फार दुःख झाले. ही घटना त्यांनी ब्रह्मदेवांना सांगितली. त्यावेळी आता सृष्टीव्यवस्था कोलमडणार या कल्पनेने त्यांना मोठी चिंता उत्पन्न झाली. पण संतापलेल्या शिवजीपुढे जाण्याचे धैर्य नसल्यामुळे त्यांनी सहस्र वर्षे त्यांची आराधना केली. त्या आराधनेने प्रसन्न झालेल्या भगवान शंकरांनी त्यांना वर मागण्यास सांगितले. तेव्हा ते म्हणाले, प्रभू, यमराजाच्या मृत्यूमुळे.